आज श्रीराम बस या ठिकाणी होत असलेला जाहीर मेळावा, खरं तर शिवसैनिकांच्या बाबतीत सांगायचं म्हणलं, आता माझ्या अगोदर सगळ्या कामाचं रेकॉर्ड आमच्या सुनील शेटने दिले, गोपे सरांनी सांगितले, म्हणजे मला गावची माहिती सांगायची काय गरज नाही. पण शरददादांच्या बाबतीत सांगायचं म्हणलं तर प्रत्येक वेळेस कुठली गोष्ट असो, दादांना नुसतं बोलायचं आणि दादांनी नुसतं ताई हो म्हणायचं. हो म्हटल्यानंतर प्रत्येक कामामध्ये दादांचा हातभार आम्हाला असायचा. आणि स्मिताताईकडं पाहायचं म्हणलं तर मी पंचायत समितीला उभा असताना, उभं राहायचं म्हणल्यानंतर आमचे प्रसन्न अण्णा असतील, त्यांनी आता जीवन भाऊंनी सांगितलं का राजाभाऊ गोंधळाची आठवण, खरोखर राजाभाऊ गोंधळाची आठवण आज आम्हाला येते. कारण मी शेराचं गमेलं खाली ठेवलं आणि राजाभाऊंनी माणूस पाठवला, ताई काही झालं तरी तुम्ही उभा. तसंच शरददादांचं असं म्हणजे मनसेच्या याच्या निवडणुकीच्या टायमाला त्यांनी रस्त्याने चाललं तरी ते एक सर्वसाधारण स्त्री जरी उभी असली तरी तिच्या बरोबर बोलायचे, ताई काय करता, बरं आहे का, कसं चाललंय तुमचं. लोकांना काय तुमच्या काय कशाची अपेक्षा नसते, अपेक्षा असते फक्त तुम्ही रस्त्याने चालले बोलले पाहिजे वा तुम्ही एवढे मोठे माणूस आहे, त्यांनी कसं एखादी सर्वसाधारण स्त्री असली तिला समाजात किती मोठं केलं पाहिजे. तसेच आमचे प्रसन्न अण्णा असतील, प्रसन्न अण्णांनी सुद्धा माझ्या पंचायत समितीच्या याच्यासाठी निवडणुकीच्या टायमाला खूप सहकार्य केलं. आम्ही रात्रीचे 10-10 वाजेपर्यंत फिरायचे, राजाभाऊ एक बाजूला, प्रसन्न अण्णा आम्ही नियोजन करीत असायचो, पण रात्रीचे 10-10 वाजेपर्यंत सगळं हे करीत असायचं. तसंच आता स्मिताताईंच्या बाबतीत जर सांगायचं म्हणलं तर त्यांच्या चेहऱ्याकडे जर पाहिलं ना तर असं वाटतं का ही महिला खरोखर म्हणजे कुठलं क्षेत्र असो, सहकार असो किंवा ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो, असं म्हणजे कसं बोलताना माणसाच्या समोर किती शांततेत बोललं पाहिजे किंवा ही महिला किती शांत असू शकते, असा स्मिताताईंचा चेहरा आहे. मी पंकज दादांना प्रत्येक वेळेस सांगत असते का दादा तुम्ही पुढे जर आले कुठल्याही भाषणामध्ये स्मिताताईंचा हे करीत जाणार. आता स्मिताताईच्या करून पंकज दादांचा उल्लेख करीत जाते का पंकज भाऊच्या वतीने मी तुम्हाला शुभेच्छा देते. तसंच तसं कुठली महिला असली ना तर दादा मला असं सांगायचंय का तुम्ही जे सर्वसाधारण महिलांना असं प्रोत्साहन देता त्याच्याबद्दल मी आमदार म्हणून नाही पण एक भाऊ म्हणून तुमचे आभार मानते. माझ्या सर्व साकोरी गावून आलेल्या बऱ्याच महिला आहेत, आमचे बरेच तरुण मंडळी आहेत, हे सगळ्या मंडळीने आता ठरवलंय का पंकज भाऊंना निवडून द्यायचा. आणि पंकज भाऊ म्हणण्यापेक्षा स्मिताताईंचा आजच विजय झालेला आहे. या विजयाच्या बाबतीत कुठलीच हे नाही राहिली. तेव्हा माझ्या सर्व महिला भगिनींना, माझ्या या सर्व शिवसैनिकांना मी एकच विनंती करते का स्मिताताई या खरोखर अशा म्हणजे तुम्ही जरी समोर आले, किती सर्वसाधारण असू द्या, तुमच्याकडे किती इस्टेट आहे, तुम्ही किती मोठे, त्यापेक्षा एक सर्वसाधारण महिला. आणि माझ्या बाबतीत तसं झालं म्हणून मी सांगते, या महिलेला जर तुम्ही निवडून दिलं तर स्मिताताई आणि मी जसं तुम्ही माझ्यासाठी सहकार्य केलं, जिल्हा परिषद गटातून मी आपल्या बेला गणातून मी पंचायत समिती गण हे केलं. राजा बाबा त्यावेळेस माझ्या पतींनी सांगितलं होतं का आमचे काम नाही, तुम्ही आम्हाला उभं करू नका. तरी पण म्हणजे राजा भाऊनी मला एकच शब्द टाकला, ताई मी पडल पण तुम्हाला पडून मी देणार नाही. तसं ताई मी तुम्हाला आज पण शब्द देते, आम्ही एक टायमाला हे करू पण रात्रीचा दिवस करू तुमच्यासाठी नक्की तुम्ही कशा निवडून या याच्यासाठी मी प्रयत्नशील राहील. माझे साकोरीकर सगळ्या सगळ्या लोकांच्या वतीने मी तुम्हाला शब्द देते आणि थांबते. रामकृष्ण.